मंदिरांना कळस का असतात? मंदिरं हे देवाचे निवासस्थान असते. या ठिकाणी आपण जाऊन जप तप साधना करून सकारात्मक ऊर्जा प्राप्त करतो. मंदिरात जाऊन मनावरील ताणतणाव कमी होतो. मंदिरे ही उत्तम ऊर्जेचा स्रोत मानली जातात. काही मंदिरांना कळस असतो, तर ज्या मंदिरांना कळस नसतो त्या मंदिरांना भगवा ध्वज फडकताना दिसतो. शास्त्रामध्ये लिहिलं आहे, शिखर दर्शनम सर्व पापनाशनम. याचा अर्थ असा की मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतल्याने सर्व पाप नष्ट होतात. पौराणिक माहितीनुसार काही कारणांमुळं लोक रोजच मंदिरामध्ये जाऊ शकत नाहीत. मंदिराच्या कळसाचे जर दर्शन घेतले तर मंदिरातील मूर्तीचे दर्शन घेतल्यासमान असते. मंदिरात गेल्याचे पुण्य कळसाच्या दर्शनाने मिळते आणि म्हणूनच मंदिराच्या कळसांनाही महत्त्व दिले जाते.